पुढची बातमी पाहूयात. Congress चे खासदार कल्याण काळेंच्या पुतळ्याला आता जोडे मारलेले आहेत. हिंदूंच्या भावना दुखावल्यानं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. हिंदुत्ववादी संघटनांनी हे आंदोलन केलंय. कल्याण काळेंचा सुद्धा जाहीर निषेध करण्यात आलेला होता. यावर्षी गणपती उत्सवाच्या काळामध्ये गायीचं कत्तल करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. गायींची कत्तल करणाऱ्या आरोपीनंच हा व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आरोपी फरार झाला होता. मात्र काळे यांनी हा व्हिडिओ जुना असल्याचं वक्तव्य केलं. काळे यांच्या वक्तव्यानंतर हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केलाय. दरम्यान आज काळे यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं करण्यात आलं.
इसके बाद मैं श्री गणेश मंडल के गौरवजी देशमाने इनको बोलूं.
जर गोमातेबद्दल अपमानकारक शब्दामध्ये बोलत असेल आणि त्यांचं जे समर्थन आहे एक विशिष्ट समाजाला कत्तली संदर्भात जे समर्थन आहे त्याचा आम्ही सर्वजण इथं निषेध व्यक्त करत आहोत. आणि जे समजा राज्यमाता म्हणून घोषित केलेली असलेली गोमाता आहे तर त्याच्याबद्दल जे अवमानकारक आणि त्याचे कत्तलीचे समर्थन करणारे त्यांचं जे वक्तव्य होतं तर आमची अशी सर्व शासनाला प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांच्यावर देशद्रोहाचा सारखा जर खटला दाखल करता येत, गुन्हा दाखल करता येत असेल तर त्याच्याबद्दल ठोस पावले उचलावी.